तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये माजी नगराध्यक्ष राजकीय नेत्यांची नावं आरोपी म्हणून घोषित केल्यानं खळबळ उडाली. त्यामुळे या प्रकरणातील आरोपींची संख्या 25 झाली. यातील 12 आरोपी फरार आहेत तर 13 गजाआड. या फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथकं सुद्धा नेमली आहेत. कळंब पंचायत समितीसमोर गेल्या 2 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. ग्रामस्थ श्रीकृष्ण खुने यांनी गावातील मंदिराच्या जागेतील अतिक्रमण काढण्यासाठी उपोषण सुरू केलं.
दुसरा मुद्दा की मंदिराच्या जागेवर जे अतिक्रमण गावातील लोकांनी केलंय ते मंदिराच्या अतिक्रमण काढण्यासाठी.
कॉन्क्रीट रस्त्याची कामं योग्य न झाल्यानं त्याची चौकशी करावी आणि पाणीपुरवठा योग्य व्हावा ही मागणी देखील करण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील कळंब मोहा येळशी राज्यमार्गाचं काम सुरू आहे. मात्र काम निकृष्ट दर्जाचं होतंय असा आरोप स्थानिकांचा आहे. रस्ता चक्क हाताने उखडतोय. महिनाभरापासून काम अर्धवट सोडून दिलंय. अपघातांचं प्रमाण वाढलंय. कामाचा दर्जा न सुधारल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा या दरम्यान देण्यात आलेला आहे. धाराशिवमध्ये तेरखेडा या ठिकाणी फटाका कारखान्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये स्फोट झाला. त्या पार्श्वभूमीवर 41 फटाका कारखान्यांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 12 कारखान्यांमध्ये गंभीर त्रुटी आढळल्यात. यामुळे ते बंद ठेवण्याचे आदेशही देण्यात आले. जालना या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोसंबीच्या भावात चढउतार सुरू आहे. सद्यस्थितीला मोसंबीला कमीत कमी 13,000 रुपये तर 23,000 रुपये टन इतका दर मिळतोय. मोसंबीचे भाव आगामी काळात वाढण्याची देखील शक्यता कमी आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीमध्ये सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही.